आज आम्ही शिवसेना भाजपा रिपाई महायुतीची अधिकृत उमेदवार म्हणून आज मी आमच्या या म्हाडा वसाहतमध्ये प्रचारासाठी आली आहे. खरं तर ही म्हाडा वसाहत आमच्या कुटुंबाप्रमाणे आहे आणि इकडची सगळी म्हाडा वसाहतमधली जी पण मंडळी आहे ही सगळी आमची स्वतःची आहे. खरं तर ते स्वतःहून बोलतात की तुम्हाला इथे प्रचाराला यायची गरजच नाही, कारण एवढी कामं स्वर्गीय प्रकाश कारकर साहेब असेल यांच्या माध्यमातून असेल, आपले माजी नगरसेवक हर्षद प्रकाश कारकर असतील किंवा आमच्या आमदार मनीषाताई चौधरी असतील, यांच्या माध्यमाने म्हाडा वसाहतमध्ये भरपूर कामं झालेली आहे आणि कामांच्या जोरावर येणारी निवडणूक आम्ही लढवणार आहे आणि 100% आम्ही ही निवडणूक जिंकणार आहे.
वार्ड क्रमांक 6 मध्ये काय टक्कर आहे का?
बघा कसं असतं, आम्ही कोणाला कमी समजत नाही, पण आम्ही दुसऱ्यांचा विचार करत नाही, कारण आम्ही असं समजतो की आमची टक्कर आमच्यासोबतच आहे. आम्ही 2017मध्ये किती मतं मिळवली आणि आत्ता आम्हाला किती मिळवायची याच्यासोबत आमची तुलना आहे, दुसरं कोणासोबत आमची तुलना नाही.
वार्ड क्रमांक 6 जनतासाठी काय सांगणार तुम्ही, काय मेसेज देणार?
प्रभाग क्रमांक 6च्या जनता सुज्ञ आहे. मी जनतेला एकच सांगेन की आपण कामाच्या जोरावर आणि विकासाच्या जोरावर ही निवडणूक लढवत आहे. महायुती सरकारचं अतिशय उत्तम काम या महाराष्ट्रासाठी आहे, मुंबईसाठी आहे आणि येणाऱ्या काळामध्ये प्रभाग क्रमांक 6साठी प्रभाग क्रमांक 6 सुजलाम सुफलाम करण्यासाठी आम्ही काम करणार आहे. म्हणून जो काम करणार त्याच्या पाठीशी उभं राहणं आपली गरज आहे आणि आपण उभं राहिलंच पाहिजे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये 15 जानेवारीला 1 नंबरचा धनुष्यबाण दाबून तुम्हाला महायुतीला त्या ठिकाणी विजय करायचा आहे.